श्री स्वामी समर्थ. मी संगीता, माझ्या चॅनलमध्ये मी तुमच्या सर्वांच्या मनापासून खूप खूप स्वागत करते आणि स्वामीच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या घरामध्ये देवघर असतं आणि देवघरामध्ये कोणत्या मूर्त्या ठेवाव्या, खूप लोकांनी व्हिडिओ टाकले असतील, खूप लोकांनी माहिती दिली असेल आणि बऱ्याच लोकांना ही माहिती पोहोचली पण नसेल. आपल्या घरामध्ये आपण कोणत्या मूर्त्या ठेवाव्या मेन म्हणजे ह्याच्यावर मी महत्त्वाची माहिती देणार आहे, त्यामुळे पूर्ण व्हिडिओ पहा. आपल्या घरामध्ये हमेशा नेहमीसाठी अन्नपूर्णा, देवघरामध्ये अन्नपूर्णाची मूर्ती, अन्नपूर्णा माताची मूर्ती असावी, बाळकृष्णाची मूर्ती असावी, दत्तगुरूंची मूर्ती असावी आणि दुसरी गोष्ट गणपती बाप्पाची मूर्ती असावी. याच्या व्यतिरिक्त जे ज्याचे त्याचे आराध्य आहेत त्यानुसार तुम्ही ते मंदिरामध्ये मूर्त्या ठेवाय ठेवतात, त्यांच्यानुसार ती लोकं आपल्या मंदिरामध्ये मूर्त्या ठेवतात. आता वास्तुशास्त्रानुसार घरात ईशान्य कोपऱ्यामध्ये देवघर असले पाहिजेत. आपलं घर मोठं असो या छोटं असो, पण वास्तुशास्त्रानुसार आपल्या ईशान्य कोपरा असतो, त्या ईशान्य कोपऱ्यामध्ये छोटीशी देवघरासाठी जागा असावी आणि देवघरामध्ये अशा मूर्त्या असाव्या, त्या अशा मूर्त्या असाव्या की त्या वरद हसमुख असाव्या, आपलं लक्ष लक्ष संघर्षित करणाऱ्या असाव्या, दर्शविणाऱ्या असाव्या. मूर्त्या कशा असाव्या? खूप मंदिरामध्ये मी असं पाहिलेले आहेत की त्या ज्या अशा मूर्ती म्हणजे कालीमाताची मूर्ती, कालीमाताची पूजा आपण दसऱ्यामध्ये करतो, नवरात्रीमध्ये करतो, हमखास पूजा करावी, पण कालीमाताची मूर्ती नेहमीसाठी देवघरामध्ये कधीही ठेवू नये. कारण कालीमाताने खूप अनेक राक्षसाचे वध केलेले आहेत, तिनं अनेक वेगवेगळे रूप धारण केलेले आहेत. नवदुर्गा माताची सुद्धा म्हणजे दुर्गे मातेची, नवदुर्गा मातेचा फोटो आपण नवदुर्गे मातेची नवरात्रीमध्ये खूप मनोभावे पूजा करतो, दुर्गा पा सप्तशतीचा पाठ करतो. काली मातेचा मूर्ती आणि काली मातेचा फोटो देवघरामध्ये हमेशासाठी कधीही नाही ठेवावा, कारण त्याची सेवा आणि त्याची पूजा नवरात्रीमध्ये हमेशा नेहमीसाठी तुम्ही दरवर्षी न चुकता करू शकता, पण नेहमीसाठी फोटो नाही ठेवा, नेहमीसाठी मूर्तीसुद्धा नाही ठेवावी. देवघरामध्ये आपल्याला आशीर्वादरूपी आपण जेव्हा देवघरामध्ये पूजा करतो, देवांचा आशीर्वाद घेतो, पूजा करतो, पूजा केल्यानंतर आपल्याला प्रसन्न वाटलं पाहिजेत आणि प्रसन्न वाटून आपल्या मनाला वा मनशांती तर मिळते, पण तेव्हा आपल्याला जाणवलं पाहिजेत, पण भरभराटून आपल्याला देवांचा आशीर्वाद मिळतो. अशा वरद हसी रूपी पाच चार ते पाचच मूर्त्या असाव्या, त्या वरील प्रमाणे मी सांगितल्या तशा. बाळकृष्ण, अन्नपूर्णा माता, स्वामी समर्थ महाराज, दत्तगुरू आणि तुम्ही विठ्ठलाची विठ्ठल रखुमाईची सुद्धा मूर्ती ठेवू शकता. आपले म्हणजे मी सांगितलं ज्याचे जे आराध्य आहेत त्याप्रमाणे तुम्ही ठेवू शकता. दुसरी शक दुसरी गोष्ट, माता लक्ष्मीचा उभा असलेली माता लक्ष्मी, कधी पण माता लक्ष्मीचा कमळात बसलेली माता लक्ष्मी घरामध्ये आपल्या देवघरामध्ये मूर्ती किंवा फोटो असावा. कारण माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये उभी असलेली जर माता लक्ष्मी तुम्ही ठेवली तर धन संपत्ती कधीही टिकून राहत नाही. माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने अलक्ष्मी घरामध्ये नेहमी राहते आणि जेवढं धनसंपत्ती तुम्ही कमवता ती तेवढी घराबाहेर निघून जाते. कधी पण लक्ष्मीचा फोटो असो या मूर्ती असो, माता लक्ष्मी बसलेली घेतानाच तशी घ्यावी. आणि जर तुमच्या घरामध्ये उभा फोटो लक्ष्मी मातेचा असेल किंवा उभी मूर्ती असेल तर ती आत्ताच ती विसर्जित करा आणि बसलेली माता लक्ष्मी तुम्ही घरी घेऊन या. ज्या घरामध्ये माता लक्ष्मी बसलेली असेल त्या घरामध्ये धन जे धनसंपत्ती आहे ती नेहमी घरामध्ये टिकून राहतं आणि बसलेलं राहते, ते पळत नाही, स्थिर राहतं. म्हणून माता लक्ष्मीची मूर्ती बसलेली असावी. दुसरी गोष्ट, काळभैरवाची मूर्ती. काळभैरव म्हणजे एक शिवचा अवतार आहे, शिवाचे अवतार आहे आणि त्यांनीसुद्धा काळभैरवानी भरपूर याचे राक्षसाचे वध केलेले आहेत. म्हणजे काळभैरव शिवचाच एक अवतार आहे आणि शिवनी भरपूर शिवनीसुद्धा काळभैरवाचं रूप धारण करून म्हणजे वेगवेगळे रूप घेतलेले आहेत आणि रूप धारण करून वेगवेगळ्या राक्षसांचा वध केलेला आहे. म्हणून काळभैरवाची तुम्ही सेवा करू शकता, काळभैरव अष्टक बोलू शकता, काळभैरवाची जेवढी सेवा तुम्हाला येते, जेवढे स्तोत्र आहेत ते म्हणू शकता, त्यांच्या नावाचा एक दिवा प्रज्वलित करू शकता. पण मूर्ती आणि फोटो आपल्या घरामध्ये ठेवू शकत नाही, हे अमान्य आहे. त्यांनी काय होते, त्यांनी शनी दोष, पितृदोष, शनी दशा जी आहेत आपल्या मुलांच्या मागे राहते, पती पत्नीमध्ये एकोबा राहत नाही. म्हणून काळभैरवाची मूर्ती आणि फोटो घरामध्ये ठेवणे. त्याच्यानंतर हे ना नटराजाची मूर्ती खूप लोकांना माहिती नाही. नटराजाचं पण एक महादेवाचाच एक वंश आहे, महादेवाचाच एक रूप आहे, अवतार आहे. नटराजाची पण मूर्ती आपल्या घरामध्ये नसावी. बऱ्याच ठिकाणी शोपीसमध्ये किंवा मग मंदिरामध्ये किंवा मग असं फोटो बऱ्याच ऑफिसमध्ये सुद्धा असतं, टेबलावर मी बऱ्याच ठिकाणी पाहिले, पण नटराजाची मूर्ती किंवा नटराजाचा फोटो नेहमीच्या आपल्या या वैवाहिक जीवनामध्ये नटराजाची, काळभैरवाची, उभी लक्ष्मीचे ह्या फोटो मूर्त्या ह्या ठेवा ठेवणं हे अमान्य आहे, ह्या टाळाव्यात. त्याच्यानंतर आपल्याला एक मिनिट, श्री स्वामी समर्थ, सॉरी, कारण नटराजाची मूर्ती का ठेवणे, तर नटराजाची मूर्ती हा ना महादेवाचाच अवतार आहे आणि हा अव नटराज म्हणजे जेव्हा क्रोधित महादेव होतात तेव्हा तांडव तांडवच्या रूपामध्ये आपल्याला दिसतात. तेव्हा नटराजाची नटराजाची मूर्ती तुम्हाला माहिती कशी आहे, तर ती तांडवच्या अवस्थेमध्ये ती मूर्ती असते. म्हणून क्रोध, राग, आपल्या घरामध्ये शांतता हवी असेल, ऑफिसमध्ये पण शांतता हवी असेल तर नटराजाची मूर्ती ठेवणे टाळावी, कारण क्रोधित वातावरण तयार होतं, रागिष्ट वातावरण घरामध्ये तयार होतं. आता पुढची मूर्ती शनिदेवाची. आपण शनिदोष दूर जाण्या करण्यासाठी खूप पूजा, उपासना, देवधर्म करतो, आपली कुंडली दुसऱ्यांना दाखवतो. शनीची मूर्ती, शनीचा फोटोसुद्धा घरामध्ये ठेवू नयेत. शनीची कृपा, आशीर्वाद आपल्याला पाहिजे असेल तर शनीची पूजा, अर्चा आणि उपासना, जे काही सेवा करायची असेल तर ते शनी देवळामध्ये जाऊनच तुम्ही करावी, तुम्हाला शंभर टक्के त्याचं फळ मिळेल. पण शनी म्हणजे देव्हाऱ्यामध्ये शनीची मूर्ती का ठेवणे? शनी देवाची पूजा नेहमी शनी मंदिरामध्ये जाऊनच करायची असते, कारण शनी देवाची पूजा करताना काही नियम पाळावे लागतात. तर घरातही घरात शनीची जी प्रतिक्रिया आहे, प्रतिमा आहे, ती का ठेवू नये म्हणतात, तर या उलट याच्या मंदिरामध्ये जाऊन केलेली जी सेवा आहे ती आपल्याला शंभर टक्के लवकर रुजू होत असते. आणि लवकर रुजू होऊन जे काही विटाळ चंडाळ असतात, म्हणजे काही नियम असतात ते आपण पाळू शकत नाहीत, असे भरपूर नियम आहेत ते आपल्याच्याने कदापिही आपण पाळू शकत नाही. म्हणून शनिदेवाची कृपा व्हायची असेल तर शनिदेव देवळात जाऊन शनीची जे काही तुम्हाला शनी दोष असतील ते दूर करायचे असेल तर शनी देवळामध्ये जाऊन तुम्ही ते दूर करू शकता, सेवा करू शकता, पूजा करू शकता. ह्या अशा अशा ज्या मूर्ती आहेत सांगितलेल्या तीन चार, त्या कदापिही आपल्या घरामध्ये ठेवू नये, ते पाळावे हे अमान्य आहे. याच्यामुळे आपल्या घरामध्ये पैसा न टिकणं, राग सतत येणं, क्रोध होणं, भांडण तंटा होणं, लक्ष्मी न टिकणं याचे हे कारण आहेत. शनी दोष लागणं आणि माता लक्ष्मीचा जो फोटो उभा असलेला ठेवला तर त्याच्यामध्ये किती कष्ट केलेला पैसा न टिकणे हे कारणं आहेत. हे आपल्या कळत न कळत आपल्या लक्षात येत नाही, पण ह्याची कारणं हे येत आहे. म्हणून आपल्या देवघरामध्ये ज्या मूर्त्या सांगितल्या त्या मूर्त्याच ठेवाव्या. त्याच्या व्यतिरिक्त यापैकी कुठलीही आपल्या घरामध्ये मूर्ती असेल तर ती वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करा आणि ज्या मूर्त्या मी सांगितल्या त्या नसतील तर घेऊन या. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. नेहमीप्रमाणे आपल्या व्हिडिओ पूर्ण पहा, एक लाईक करायला जास्ती वेळ लागत नाही, लाईक करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.